बीडच्या केजमध्ये एका कंटेनर चालकांना बऱ्याच माणसांना उडवलं गेलंय. काही जण जखमी झाले तर काही मृत्युमुखी देखील पडलेत. मात्र तोच कंटेनर लोखंडी सावरगावच्या परिसरामध्ये हा या ठिकाणी त्याचा ॲक्सिडेंट झालाय, हा पूर्ण पलटी झालाय. आणि अ, या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्याची आ, त्या कंटेनरला लागलेली आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे पूर्ण अधिकारी जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतायत आणि पूर्ण या ठिकाणी नागरिक देखील मोठ्या प्रमाणात आहेत. अ, इकडे नागरिकांकडून जाण्याचा प्रयत्न करतो. दादा, हे कंटेनर कधी पलटला इथं?
आता झालं की सर.
तुम्ही आत्ताच आलात, काही माहिती वगैरे मिळाली?
नाही माहिती काय मिळलं.
बर,
बरं, ते केज कुणी येताना कुणाला तरी म- जोरात म- मा मारून आलं वाटतं त्याला धडक.
उडवलंय, एवढी फक्त प्राथमिक माहिती.
हां, पर माहिती आहे.
आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जे आहेत ते या ठिकाणी बघ्याची गर्दी अ, करतायत. इकडे दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पाहिलं गेलं तर एक लिंबाचं झाड देखील होतं, मात्र पूर्ण ते लिंबाचं झाडाच्या पलीकडे जाऊन पडलंय आणि पूर्ण लिंबाचं झाड तुटून बाजूला पडलंय. यावरून आपण अंदाज लावू शकतो तर त्या कंटेनरची स्पीड किती असावी. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर हा पाईप आहे, लोखंडी पाईप आहे, अ, म-, आणि तो पाईप देखील या ठिकाणी डॅमेज झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन इकडे जाणून, दादा, हे कधी कंटेनर इथे या ठिकाणी पडला, काही कल्पना समजली?
एक आ, एक घंटा झाला, एक घंटा.
एक घंटा झाला.
हम्म.
काय आहे, इथं कुणाला वगैरे उडवलं का केज मध्ये?
इथं नाही उडव, केजमध्ये उडवली म्हणे.
बर, काही लोक त्याच्या पाठीमागं तुझी गाडी वगैरे उभा करा असं वगैरे आले होते?
शंभर मोटरसायकली.
शंभर मोटरसायकल होतं.
हो.
खरं पाहिलं गेलं तर या ठिकाणचे नागरिक जे आहेत ते आता प्रतिक्रिया देतानाचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र अग्निशमन दलाचं पूर्ण प्रशासन जे आहे ते पूर्णतः आग विझवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतंय. ती गाडी जी आहे ते पूर्ण, अ, छोट्या टिफिनच्या डब्याने भरली गेली आहे आणि पूर्ण पॅक भरलेली गाडी घेऊन हा, अ, माथे फिरू, अ, कंटेनर चालक जो आहे तो बऱ्याच जणांना उडवीत आलेला आहे. काही जणांचा त्याच्यामध्ये मृत्यू मु-, देखील झालेला आहे आणि अंबेजोगाई पोलीस प्रशासनाचे अधिकारी देखील या घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी, अ, नागरिकांची होत असलेली गर्दी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणखीन काही वेगळे अपडेट्स आपल्याला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुमडिया, बीड, अंबेजोगाई.